हात वर कर.
सर्वांचा आभारी आहे. Thank you.
दादा, मतदान प्रक्रिया पार पडते, आपण मतदानाचा हक्क बजावलाय, काय सांगाल?
लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, आज जरूर मतदान करावं हे आवाहन सर्वांना मी करतो आणि आपल्या राज्याच्या, महाराष्ट्राच्या भवितव्याचा विचार करून सर्वांनी अतिशय जबाबदारीने मतदान करावं असं देखील माझं आवर्जून आवाहन आहे. आपला जिल्हा आणि आपल्या या पूर्ण परिसराचा विचार करून मतदान व्हावं हे देखील मी आवर्जून बोलणार आहे. Thank you. हे एवढं मिनिमम.
आज महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान होत आहे. माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण ही मतदानाचा हक्क बजावून महाराष्ट्रात सुदृढ लोकशाही आणण्यासाठी मतदान करावं. धन्यवाद.